मला जाय ना पार तिकडे नाही त्या कोण टाकू नाही माग.
पशु पक्षी जीवांचा मित्र झाला सगळ्या धर्तीवरी तयांना आसरा.
धम्मसंस्कार विधीला सुरुवात होणार नाही. कृपया पेंडॉलच्या पुढं गेटवर थांबलेल्या सर्व धम्मबांधवांना विनंती आहे, माझा आवाज येत असेल तर आपण कृपया खाली बसून घ्यायचा आहे. कृपया वधूवरांच्या रथापाशी कोणीही पुढे थांबू नये, आजूबाजूला थांबू नये कोणी, तर बसून घ्यावं. तुम्ही जवळून पाहत आहात, बाकी महिला वगैरे पाठीमागं आहेत तुमच्या, सर्वांना पाहू द्या त्यांना येत असताना. आपण थोडंसं त्यांना बाजूला सारा. सर्वांनी जागा शिल्लक आहे, बसून घ्यायचं आहे. लागली त्या ठिकाणी 5 ते 10 मिनिटाच्या विवाह विधीला सुरुवात करीत आहोत. हा विवाह विधी ही बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड दक्षिणच्या वतीने पार पाडण्यात येत आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य अतिशय महत्वाचे या ठिकाणी असणार आहे. आपण सर्वांनी खाली बसून घ्यावं. शाहीर बाबुरावजी जमदाडे, आपण गायनाला सुरुवात करायची आहे. वधूवर येत आहे. सर्वांनी खाली बसून घ्यावं. आपल्या शरीराला कुठल्याही प्रकारची व्यथा निर्माण होणार नाही याची दक्षता स्वतः स्वतःला घ्यायचं आहे. माझ्या धर्मबांधवांना विनंती आहे, आपण सर्वांनी खाली बसून घ्यावं. महिला मंडळ बघा बरं कसं एका शब्दामध्ये सर्वजण खाली बसून आहेत आणि पुरुष मंडळी सर्व आपण उभे आहात. कृपया थोडं थोडे अनुसरण करा, मनुष्य धर्माचं नियमाचं पालन करा. आपण सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
चला.
पाठीमागे थांबलेल्या सर्व मेहमान लोकांना माझी विनंती आहे, जागा पुष्कळ शिल्लक आहे, आपण सर्वांनी खाली बसावं, कुणीही उभं राहू नये. कृपया मी पुनश्च पुनश्च विनंती करत आहे आपण सर्वांना, आपण सर्वांनी बसून घ्यावं, असं उभं बसू नका, आपण सर्वांनी खाली बसून घ्या.
आहात त्या अनुषंगाने आपण जिथे जागा मिळेल त्या ठिकाणी बसून घ्यावं. जागा पुष्कळशी शिल्लक आहे, कोणीही आजूबाजूला थांबू नका किंवा आपल्या शरीराला कुठल्याही प्रकारचे व्यथा निर्माण होणार नाहीत याची दक्षता तुम्हा स्वतः. हॅलो हॅलो, आपण सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. कल्याण सोनसोळे, आयुष्य सोनसोळे, आपण धम्म मंचकावर यायचं आहे. हॅलो हॅलो,
उपस्थित सर्व प्रवासी संपन्न बौद्ध उपासक उपासिका यांना नम्र सूचना आहे, आपण आजूबाजूला थांबता लवकरात लवकर पेंडलमध्ये स्थान बनवायचं आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीने सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा मंगल विवाह विधी प्रमुख बौद्धाचार्य माझे धम्म मार्गदर्शक ज्यांच्या वाणीमधून हजारो विधी संपन्न झालेले आहेत, असे केंद्रीय शिक्षक वरिष्ठ बौद्धाचार्य तथा श्रामणेर हरी गजले सर यांच्या वतीने आजचा हा विधी संपन्न होणार आहे. त्यांच्यासोबत मी बोधाचार्य
आयुष्यमान मोतीरामजी जोंधळे यांच्याकडून आयुष्यमान दिनकर परबत्ता बोर्रे यांच्यासाठी वस्त्ररूपी भेट आल्या, त्या भेटीचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
त्यांच्यासोबत पेंडलमध्ये स्थान बनवायचं आहे अशी आपणास आदराची व नम्रतेची विनंती करण्यात येत आहे.
सर्वांचं लक्ष इकडे असावं. चला स्टेजच्या खाली चला सर्वजण, वधूवर या इकडे.
आदरणीय किशन नागराव गायकवाड यांच्यातर्फे वच्छलाबाई मधुकर भोये अर्थात नियोजित वरांचे माता पिता यांच्यासाठी कपड्यांची भेट आहे, कृपया भेटीचा स्वीकार करावा.